नीलम नगरातील गुंठेवारी नियमित मोजणी नोंदणी शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हद्दवाढ भागातील दक्षिण पूर्व मंडळमधील नीलमनगर परिसरातील नागरिकांकरता आमदार सुभाष देशमुख यांनी आयोजित केलेल्या गुंठेवारी नियमित मोजणी नोंदणी शिबिराकरता शेकडो कुटुंबांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या शिबिराचं उद्घाटन केलं. या प्रसंगी बाजार समितीचे संचालक मनीष देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान एकोणीसशे ब्याण्णव साली शहराची हद्दवाढ झाल्यानंतर एकूण तेरा गावं सोलापूर शहरात समाविष्ट झाली. यावेळी कच्च्या आराखड्यावर गुंठेवारी खरेदी विक्री करण्यात आली होती. दरम्यान शासन नियमाप्रमाणे गुंठेवारी जागेची खरेदी विक्री आणि बांधकामासाठी बांधकाम परवाना मिळत नसल्यानं हजारो नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत होतं. याबाबत शासनाकडून गुंठेवारी नियमित करण्याबाबतचे आदेश पारित झाल्यानं हजारो नागरिकांना गुंठेवारी नियमित करता येणार आहे. या शासन निर्णयाचा लाभ मिळवून देण्याकरता आमदार सुभाष देशमुख यांच्यातर्फे नीलम नगरात हे शिबिर पार पडलं. नीलमनगर आकाशवाणी केंद्र स्वागतनगर परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गुंठेवारी नियमित करण्याचं काम सरकारच्या धोरणामुळे सुरू झालं आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक नगर रचना संचालक मनीष भिष्णुकर, शशी थोरात, नीलकंठ मठपती, अर्जुन जाधव, आनंद गदगे, सोमनाथ केंगनाळकर, बसू केंगनाळकर, योगेश कुरी आदी उपस्थित होते.